स्वागत आहे तुमचे SHIGHRATA'S KITCHENमध्ये. आज मी कांद्याचा पुलाव किंवा याला तुम्ही ओनियन बिर्याणीसुद्धा म्हणू शकता. पहा, अगदी शीत न शीत मोकळी झालेली आहे. पाहताच खावासा वाटणारा हा पुलाव अगदी कमी वेळेत कमी साहित्यात झटपट तयार होतो. खूप करायला इझी आहे, तितकाच टेस्टीसुद्धा आहे. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला देऊ शकता. कधीतरी आपल्यालासुद्धा कंटाळा येतो जेवण बनवण्याचा, तर तुम्ही रात्रीच्या जेवणालासुद्धा हा पुलाव आहे तो बनवू शकता. उत्तम पर्याय आहे, पोटभरीचा हा पदार्थ आहे. तर त्यासाठी मी ते लाँग राईस बासमती हा एक वाटी घेतलेला आहे. तो आता आपल्याला स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आणि पुलाव किंवा बिर्याणी बनवण्यासाठी शक्यतो असा लाँग राईसचाच वापर करायचा आहे. स्वच्छ धुतल्यानंतर पहा, 10 मिनिटासाठी स्वच्छ पाण्यामध्ये आपल्याला हा तांदूळ आहे तो भिजवून घ्यायचा आहे. आता एका पातेल्यामध्ये एक तांब्याभर पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये तमालपत्र, 2 वेलची, दालचिनी आणि 2 लवंगा घातलेल्या आहेत. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये हा भिजवलेला तांदूळ आहे तो आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि त्यामध्येच मीठ चवीनुसार आणि थोडंसं तेल किंवा तूप तुम्ही घालू शकता, म्हणजे भात आहे तो अगदी मोकळा फडफडीत होणार आहे. आणि हाय फ्लेमवरच आपल्याला हा सतत ढवळत राहायचा आहे आणि अगदी 7 ते 8 मिनिटामध्ये हा भात आहे तो आपला अगदी 80 ते 90% आपल्याला शिजवून घ्यायचा आहे आणि तो तेवढ्या वेळामध्ये हा व्यवस्थित शिजला जातो. चाळणीमध्ये घेऊन पाणी आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि भात व्यवस्थित थंड करून घ्यायचा आहे आणि चांगला व्यवस्थित तो शिजला देखील आहे. पहा, जास्त ओव्हरकुक करायचा नाही, व्यवस्थित शिजला गेला आहे. आता पुलाव बनवण्यासाठी इथे मी काजू आहेत ते एकाचे 2 करून घेतलेले आहेत आणि हिरवी मिरची आहे ती पण या पद्धतीने कटिंग करून घेतलेली आहे. 4-5 कांदे रफली असे कटिंग करून घेतलेले आहेत. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि इकडे घट्ट दही, फ्रेश दही वापरायचं आहे आपल्याला. ते अगदी 4-5 चमचे मी दही घेतलेलं आहे. त्यामध्ये किचन किंग मसाला, धनेपूड, चाट मसाला, हळद आणि लाल तिखट घालायचं आहे. हे काश्मीरी लाल मिरची पावडर वापरत आहे मी आणि घरचंही थोडंसं लाल तिखट घालत आहे. तर तुम्ही यातील किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही बिर्याणी मसाला, पावभाजी मसाला, सांबर मसाला तुमच्याकडे जो पण अवेलेबल आहे तो तुम्ही यामध्ये घाला. मीठ घालून आपल्याला व्यवस्थित हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. पहा, या पद्धतीने ही पेस्ट तयार झालेली आहे. यामुळे आपला पुलाव अतिशय टेस्टी होणार आहे. हा पुलाव मी शेंगदाणा तेल आहे त्यामध्ये बनवत आहे. आता 3-4 चमचे शेंगदाणा तेल घालून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित तापले की त्यामध्ये असे जिरे घालायचे आहेत. जिरे चांगले फुलले की त्यामध्ये लगेच ही हिरवी मिरची घालून फ्राय करायची आहे. लगेच आपल्याला काजूचे तुकडे आहेत ते घालायचे आहेत. काजू लगेच तळले जातात किंवा फ्राय होतात आणि लगेच काजूला कलर येतो, त्यामुळे एक अर्धा ते एका मिनिटावर लगेच आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. आणि कांदासुद्धा आपल्याला जास्त वेळ फ्राय करायचा नाही, खूप असा त्याला ब्राऊन कलर आणायचा नाही, हलकासा गुलाबी कलरवरती हा कांदा परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही मिडियम ठेवायची आहे. मिडियम फ्लेमवर हा कांदा परतत राहायचा आहे आणि सोनेरी कलर झाला की आपल्याला त्यामध्ये लगेच ही तयार पेस्ट आहे ती घालून घ्यायची आहे. छान आता कांद्याला कलर आलेला आहे आणि ही पेस्ट घालून घेतलेली आहे. पेस्ट घालून सतत आपल्याला मंद आचेवर हलवत राहायचं आहे. सर्व मसाले आणि दही असं दाटसर होत नाही तोपर्यंत आपल्याला मंद आचेवर परतत राहायचं आहे आणि एक दणदणीत वाफसुद्धा काढायची आहे. एक 2-3 मिनिटाची वाफ दिल्यानंतर लगेच हे मिश्रण आहे ते घट्ट होते. पहा, मस्तपैकी तेल सुटलेलं आहे, सगळे मसाले व्यवस्थित परतलेले आहेत. लगेच हा थंड झालेला राईस आहे तो आपल्याला हलक्या हलक्या हाताने मसाल्यांमध्ये घालून घ्यायचा आहे. आता हा राईस आहे व्यवस्थित हलक्या हाताने आपल्याला मिक्स करत राहायचा आहे, कारण तांदूळ तुटू शकतो, त्यामुळे ही प्रोसेस आपल्याला एकदम अलगद करायची आहे. आणि गॅसची फ्लेम अगदी लो आहे, लो फ्लेमवर आपल्याला ही प्रोसेस आहे ती करायची आहे. आणि पहा काय सुंदर कलर येत आहे पुलावला. आणि परतत असतानाच मस्तपैकी मसाल्यांचा सुगंध येत आहे आणि व्यवस्थित राईस आपला हा मसाल्यांमध्ये परतून झालेला आहे. वरून हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीर भरपूर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर लगेच 1 चमचा साजूक तूप आपल्याला घालायचे आहे. मस्त बिर्याणीला सुगंध येतो, चकाकी येते आणि बिर्याणी अधिक स्वादिष्ट होते. हे ऑप्शनल आहे पण मस्तच होते बिर्याणी तुपामुळे. ऑलरेडी आपला भात हा शिजलेला आहे, फक्त 2 मिनिटाची आपल्याला दणदणीत वाफ द्यायची आहे आणि आपला पुलाव तयार झालेला आहे. गॅस बंद केलेला आहे आणि किती सुंदर असा पुलाव दिसत आहे, मस्त घमघमाट सुटलेला आहे आणि गरमागरम हा पुलाव आहे सर्व करायचा आहे. पुलाव किंवा बिर्याणी म्हटलं की आपल्याला अगोदर तासनतास त्याची तयारी करत बसावं लागतं, पण या पुलावाची खासियत आहे की हा झटपट तयार होतो आणि तितकाच तो स्वादिष्टही लागतो. तर नक्की करा. कसा झाला आहे पुलाव मला कमेंट करून सांगा. लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.